नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच जणांना बघा ढोकळा हा परफेक्ट जमत नाही, बिघडला जातो. तर आज आपण अशा टिप्स पाहणार आहोत जे की तुमचा ह्याच्या नंतर ना कधीच ढोकळा बिघडणार नाही. एकदा ढोकळ्याचा असं प्रीमिक्स बनवून ठेवला तर अगदी महिना काय दोन महिना खराब होत नाही आणि त्याच्यापासून तुम्ही असा परफेक्ट ढोकळा करू शकता. ढोकळासुद्धा बघू शकता आतून किती जाळीदार, अगदी मऊ लुसलुशीत. कोणीच म्हणणार नाही तुम्हाला की हा ढोकळा तुम्ही घरी केला आहे. पण हा ढोकळा परफेक्ट होणाऱ्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितल्यात, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला ना ढोकळ्याचा आपण प्रीमिक्स करून घेऊयात. त्याच्यासाठी एका भांड्यामध्ये ना दोन कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि वजनी प्रमाण सांगायला गेलं तर दोनशे ग्रॅम इतकं बेसनचं पीठ घेतलं आहे. बेसनचं पीठ इथं चाळून घेतलेलं नाही, पुढे आपण चाळून घेणार आहोत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचे पिठी साखर. पिठी साखर ना चार टीस्पून्स इतके घातलेले आहे. आता ह्याच्यामध्ये घालायचे सॅट्रिक ॲसिड दोन टीस्पून. सॅट्रिक ॲसिडला ना लिंबू सत्वसुद्धा म्हणतात, जास्तीचं वापरायचं नाही कारण हे खूप आंबट असतं ना म्हणून. आता ह्याच्यामध्ये घालायचं आपल्याला सोडा. तर सोडा बघा वन फोर टीस्पून्स असं दोन वेळा घातलेला आहे बरं. तुम्ही म्हणाल दोन वेळा असा का सोडा घातला, कारण की आपण इथं दोन कप इतकं बेसनचं पीठ घेतलं, मग एक कप बेसन पिठासाठी ना वन फोर टीस्पून्स इतका सोडा, मग दोन कप बेसनचं पीठ घेतलं ना म्हणून दोन वेळा वन फोर टीस्पून्स इतका खाण्याचा सोडा घातलेला आहे. आता वन टीस्पून्स इतकं मीठ घातलेलं आहे आणि चिमूटभर इतका पिवळा रंग वापरलेला आहे. तुम्हाला हवं तर हळद वापरलात ना तरीसुद्धा चालेल, पण हळद वापरल्यामुळे काय होतं माहिती आहे का, सोडा आणि हळदीची रिॲक्शन होऊन ना आपल्या ढोकळ्यावरती ना थोडासा लालसर रंगाचा थर येतो. नाही ना, शक्यतो करून रंगच वापरा. आता हे काय बेसन पीठ आपण चाळून घेतलेलं नाही, पण पुढे मात्र आपण चाळून घेणार आहोत. आता बघा सर्व छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. पण हे असं कितीही एकजीव केला तरीसुद्धा सगळ्यांचा एकजीव होत नाही. जे आपण ह्याच्यामध्ये सॅट्रिक ॲसिड, सोडा, पिठी साखर घातली ते सर्व प्रकारे छान मिसळली जात नाही. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, एक मिक्सरचं जार घ्यायचं आहे मोठं, त्याच्यामध्ये संपूर्ण हे काढून घ्यायचं आहे. हे ना आपण मिक्सरला छान प्रकारे बारीक करून घेणार आहोत. म्हणजे बेसन पिठामध्ये आपण जेवढे जिन्नस घातले ना त्या सर्वांचा छान प्रकारे एकजीव होतो म्हणून. तोपर्यंत तुम्ही ना पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे कसं आहे पुढील येणारे असे छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. बघा छान प्रकारे मिक्सरला एकसारखं बारीक करून घेतलं. आता आपल्याला काय करायचं आहे, चाळून घ्यायचं आहे सर्व छान प्रकारे, म्हणजे ह्याच्यामध्ये जरासुद्धा गुटळ्या होता कामा नये म्हणून. सुरुवातीला बेसनचं पीठ चाळून घेतलं नाही, कारण आत्ता इथे चाळून घेत असल्यामुळे तुम्ही अगदी सुरुवातीला चाळून घेतला तरीसुद्धा चालेल. बघा छान प्रकारे इथं असं आपलं बेसन पीठ जे आहे ते चाळून झालेलं आहे आणि इथं आपलं हे ढोकळ्याचं प्रीमिक्स तयार झालेलं आहे बरं का. बघा अगदी घरच्या घरी सोपं आहे, तुम्ही ह्याच्यापासून परफेक्ट असा ढोकळा होणार. ह्याच्यामध्ये कमी अधिक काहीच करायची गरज नाही, फक्त एखाद्या हवाबंद डब्यामध्ये तुम्हाला हे प्रीमिक्स जे आहे ते भरून ठेवायचं आहे आणि आता ह्याच्यापासून ढोकळा कसा करायचा ना ते सुद्धा पाहणार आहोत.
ढोकळ्याच्या प्रीमिक्समध्ये आपण कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरलेलं नाही, सर्व जिन्नस हे कोरडे वापरलेत, त्याच्यामुळे अगदी महिना काय दोन महिने हे प्रीमिक्स अजिबात खराब होत नाही.
तुम्ही एखाद्या अशा काचेच्या बरणीमध्ये भरून त्याच्यावरती असं स्टिकरसुद्धा लावू शकता, म्हणजे कसं तुमच्या पटकन लक्षात येईल की हे ढोकळ्याचं प्रीमिक्स आहे. जे घरातील अगदी कोणीही पहिल्यांदा करायला घेतलात तरीसुद्धा त्यांना परफेक्ट ढोकळा जमणार, जर अगोदरच हे ढोकळ्याचं प्रीमिक्स तुम्ही करून ठेवलात तर.
आता ह्या प्रीमिक्सपासून ढोकळा कसा होतोय ते सुद्धा आपण पाहणार आहोत. त्याच्यासाठी पातेल्यामध्ये अगोदरच पाणी उकळायला ठेवलं आहे आणि ह्याच्यावरती घट्ट झाकण ठेवलं आहे. आता इथं ढोकळा वाफवण्यासाठी केक टीन घेतला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून सगळीकडे आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे.
तुमच्याकडे कुठलंही ताट असू द्या किंवा स्टीलचा आपला जो डबा असतो तो घेऊ शकता, शिवाय कुकरचा डबा असतो त्याला तो घेतला तरीसुद्धा चालेल, पण त्याला मात्र तेल लावून घ्यायचं आहे. अगोदर ही पूर्वतयारी करायची आहे. आता एक भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा जे आपण ढोकळ्याचं प्रीमिक्स केलं होतं ना ते इथं मोजून घेणार आहे. दोन कप इतकं प्रीमिक्स घेतलेलं आहे बरं का. इथं आपण दोन कप इतकं प्रीमिक्स घेतलं होतं, त्याच्यासाठी दोन वेळा ना वन टीस्पून्स वन टीस्पून्स इतकं तेल घातलेलं आहे. म्हणजे एक कप प्रीमिक्स घेतला तर वन टीस्पून्स इतकं तुम्हाला तेल घालायचं आहे. आता याच्यामध्ये मिसळून झालं की आपल्याला घालायचं आहे पाणी. तर पाणी बघा एक कप भरून इतकं घेतलं, तुम्हाला कद कमी अधिक पाणी इकडे तिकडे लागू शकतं. तर बघा तुम्हाला परफेक्ट पाण्याचं सुद्धा प्रमाण सांगणार आहे. थोडं पाणी घातलं आणि छान प्रकारे मिसळून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून मिसळून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि आपल्याला ना हे मिसळून घ्यायलासुद्धा सोपं जातं. बघा लगेच हे होतं आणि बॅटर बघा किती छान प्रकारे फुलून वर आलेलं आहे, अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. दोन कप प्रीमिक्ससाठी एक कप इतकं मला पाणी लागलेलं आहे बरोबर हे मिश्रण होण्यासाठी. आता आपल्याला ह्याला जरासुद्धा वेळ वाया न घालवता लगेच ढोकळा करायला घ्यायचा आहे. नाहीतर ना तुम्ही जर असं प्रीमिक्स करून जर भिजत ठेवला तर ढोकळा तुमचा फुलणार नाही, बसला जाईल. जोपर्यंत आपला सोडा ॲक्टिव्ह आहे तोपर्यंत पटकन आपल्याला ढोकळा करायला घ्यायचा आहे. म्हणजे कसं सोडा त्याचं काम ना चोखपणे बजावतो म्हणून. आता बॅटर कितपत घट्ट आणि कितपत पातळ आहे तुम्हाला इथे दाखवलंच. पटकन आपण ज्या भांड्यामध्ये तेल लावून घेतलं ना ढोकळा करण्यासाठी त्याच्यामध्ये संपूर्ण हे मिश्रण काढून घेणार आहोत. आणि गॅसवरती पाणी मात्र अगोदरच गरम करायला ठेवायचं आहे बरं का. थोडंसं असं टॅप करून घेऊयात. पाण्याला छान अशी उकळी यायला हवी. आता लगेच आपण हा केक टीन आतमध्ये ठेवून घेऊयात. गॅस हा मीडियम करायचा आहे आपल्याला. ह्याच्यावरती घट्ट असं झाकण ठेवूयात, काहीतरी वजनदार वस्तू ठेवूयात, म्हणजे ह्याच्यातनं वाफ बाहेर निघणार नाही. अगदी दहा ते बारा मिनिटामध्ये हा आपला ढोकळा वाफून तयार होतो. मी इथं ना दहा मिनिटानंतर पाहत आहे. तर बघा दहा मिनटं झाली की छान प्रकारे फुलून वर आलेला आहे. पण आपला तयार झाला की नाही पाहण्यासाठी बघा, म्हणजे आतपर्यंत शिजलाय का नाही ढोकळा ओळखण्यासाठी ना ह्याच्यामध्ये अशी सुरी घालून बघायची. सुरीच्या थोडंसं टोकाला ना ओलसर असं येत आहे, म्हणजे थोडा ढोकळा आपला वाफवायचा बाकी आहे. म्हणून पुन्हा झाकण ठेवलेलं आहे आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनटं असंच ठेवणार आहे.
दोन ते तीन मिनिटानंतर म्हणजे अगदी पाहिलेलं आहे बघा, म्हणजे एकूण तेरा मिनिटानंतर मी इथं पाहत आहे तर मध्यभागी सुरी घालून बघितली आणि बघा छान प्रकारे क्लीन क्लीन आली. म्हणजे इथं आपला ढोकळा ना हा वाफून झालाय समजायचं. आता लगेच गॅस बंद करून हे आपण बाहेर काढून घेऊयात. ढोकळा बघा फुलून किती वर आलेला आहे, रंगसुद्धा किती छान आलेला आहे. आता पूर्णपणे आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला ना हा ढोकळा कापून घ्यायचा आहे. ढोकळा बघा छान वर प्रकारे फुलून येऊन त्याला तडा गेल्यात, म्हणजे छान प्रकारे वाफवलं गेलं आहे ढोकळा असं समजायचं. आता ढोकळा थंड होतोय तोपर्यंत ना आपण ढोकळ्यावरती घालण्यासाठी फोडणीचं पाणी करून घेऊयात. तर कढईमध्ये बघा थोडंसंच तेल घातलं, अर्धी पळी इतकं, एक अर्धा चमच इतकी मोहरी घातले, त्याचबरोबर अर्धा चमच इतके जिरे घातले, काही कढीपत्त्याची पानं आणि दोन हिरव्या मिरच्या मोडून घातल्यात. छान प्रकारे फोडणी परतून झाली की ह्याच्यामध्ये आपल्याला साधारण एक कपभर इतकं पाणी घालायचं आहे आणि हे पाणी छान गोड व्हावं ह्याच्यासाठी आपल्याला एक दोन ते तीन चमचे इतकी साखर वापरायची आहे. तुम्हाला पाणी कितपत गोड हवं त्याच्यानुसार साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. थोडंसंच इथं मीठ घातलेलं आहे म्हणजे फोडणीचं पाणी छान आपलं चवदार लागेल. तर जर ह्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडासा आंबटपणा हवा असेल तर लिंबाचा रस घालू शकता किंवा एकदम थोडंसं सॅट्रिक ॲसिड वापरू शकता. छान अशी ह्या फोडणीच्या पाण्याला उकळी आली की वरनं बारीक चिरली कोथिंबीर घालून गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे बरं का. आपण हे खाली काढून घेऊयात, म्हणजे हे फोडणीचं पाणी आहे ना ते आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत ढोकळा बघा तो सुद्धा आपला छान प्रकारे थंड झालेला आहे. आता आपण ह्याच्यातनं हा बाहेर काढून घेऊयात. अगदी तुम्ही ताटामध्ये ढोकळा केलात ना तो सुद्धा छान फुलणारा होतो. ह्याच्या अगोदर मी ताटावरती चाळणीवरती ढोकळा करून दाखवलेला आहे, तो सुद्धा परफेक्ट होतो. आता छान बघा ह्याच्यातनं बाहेर निघालेला आहे, अगदी सहजपणे निघालेला आहे. आणि इथं मी तुम्हाला दाबून दाखवल्यानंतर समजतच असेल ढोकळा किती मऊसूत अगदी स्पंजी झालेला आहे. आहे का नाही ढोकळा करायला एकदम सोपा. बरीच मुलं बघा शिक्षणासाठी बाहेर असतात, मग घरून जर असं प्रीमिक्स करून दिलं ना तर फक्त त्याच्यामध्ये तेल आणि पाणी टाकून मिसळून घ्यायचं आहे आणि वाफून घ्यायचं आहे. फोडणीचं पाणी करून वरून घालायचं आहे, खाण्यासाठी ढोकळा तयार. म्हणजे बिघडण्यासारखं काहीच नाही. अगदी बॅचलर जर मुलं असेल पहिल्यांदासुद्धा ढोकळा केला तरीसुद्धा परफेक्ट जमणार, बिघडण्यासारखं काहीच नाही आणि घरच्या घरी छान स्वादिष्ट असा आपला ढोकळा तयार होतो. आता बघा इथं ढोकळा कापून घेतलाय, बघा तुम्हाला आतून दाखवते. आहा, जाळी बघू शकता, एकदम भारी आलेलं आहे. आणि बघा ढोकळा कितीही दाबला ना पुन्हा तो स्वतःच्या अवस्थेमध्ये येतो. इतका छान कापसापेक्षा सुद्धा मऊ झालेला आहे बरं का. इथं मी ज्यावेळेस दाबून तुम्हाला दाखवते त्यावेळेस तुम्हाला अंदाज आलाच असेल. आता बघा थांबा तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते, अगदी छान जाळीदार झालेला आहे.
आता ढोकळा इथं मोडून दाखवल्यानंतर तुम्हाला समजतच असेल, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. बऱ्याच जणांचा ढोकळा बघा बिघडला जातो, जसं की आतून जाळी बनत नाही किंवा फुलत सुद्धा नाही. ढोकळा हा बिघडला जातो, पण का बिघडतो, कशामुळे बिघडतो सांगते थांबा.
बरेच जण काय करतात माहिती आहे का, ढोकळ्याचं जे मिश्रण आहे ते करून बाजूला ठेवतात आणि मग पाणी उकळायला ठेवतात, त्याच्यामध्ये बराच वेळ जातो, मग ढोकळा हा बसला जातो, म्हणजेच की तो फुलत नाही, जाळीदार बनत नाही. मग तुम्ही म्हणता की ढोकळा हा बिघडला.
त्यामुळे तुम्हाला ही अगोदर महत्त्वाची टिप्स आहे. बॅटर करण्याच्या अगोदरच पाणी उकळायला ठेवायचं आहे. ज्याच्यामध्ये ढोकळा वाफवायचा आहे त्या भांड्याला अगोदरच तेल लावून घ्यायचं आहे. ही पूर्वतयारी करायची आहे. मग बॅटर केल्या केल्या लगेच ढोकळा हा वाफून घ्यायचा आहे. बघा, तयार झालेलं फोडणीचं पाणी जे आहे ना ते थंड झाल्यानंतरच ढोकळ्यावरती घालून घ्यायचं. ज्यावेळेस तुम्हाला ढोकळा खायचा आहे तेवढ्या ढोकळ्यावरती तुम्हाला हे फोडणीचं पाणी घालून घ्यायचं आहे. वर छान अशी बारीक चिरली कोथिंबीर, ओलं खोबरं असेल तर किसून किंवा खवून घालू शकता. खाण्यासाठी इथं घरच्या घरी आपला ढोकळा तयार झाला.
प्रीमिक्स
मिक्स हे अगोदरच तयार केलेलं असेल तर अगदी दहा ते बारा मिनिटांमध्ये तुमचा हा ढोकळा बनवून तयार होतो. बऱ्याच महिला जॉबला जाणाऱ्या असतात किंवा सकाळी मुलांची स्कूल असते, मग त्यावेळेस तुम्ही झटपट हा ढोकळा असा बनवून देऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हीसुद्धा करून मला नक्की कळवायला विसरू नका तुमचा ढोकळा कसा झाला. व्हिडिओ जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेअर करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.